कमलयन बजाज हॉस्पिटल येथील कार्डिया कॅथलॅब विभागामध्ये प्रौढ आणि बाल रुग्ण मिळून एकूण पंच्याहत्तर हजार हृदयविकार विषयक प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण केल्या आहेत एकोणासशे अठ्ठ्याण्णव मध्ये सुरू करण्यात आलेल्या या विभागाने नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये पंच्याहत्तर हजार हृदयविकार विषयक प्रक्रिया पूर्ण करीत महिन्याचा दगड पूर्ण केल्याने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते <laughs>

To serve you and lastly to our fellow colleagues and any students who are available to you. Uh, it's a very important moment that uh, today we are celebrating uh, that we have completed more than 75,000 uh, procedures. Now, these are very big numbers, but more importantly, uh, so we have to congratulate ourselves for the excellent success that we have been able to deliver uh, constantly by giving excellence in clinical. Uh, in all the clinical fields, uh, quality and patient care. So these are kind the three things that we always talk about and we have always exceeded, far exceeding the expectations. When I've been comparing these numbers to other hospitals across India, I find that we are far ahead both in terms of numbers as well as in terms of our outcomes. So I

त्याच्यानंतर अत्यंत वरिष्ठ फिजिशियन आणि कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर पालकर आणि कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर ही आमची सर्व टीम आहे कार्डिओलॉजी डिपार्टमेंटची कार्डिओ सर्जन्सची पण टीम आहे या कार्यक्रमाचा प्रस्ताविकेचं कंटेक्स्ट सांगण्यासाठी आमचे सीईओ डॉक्टर जॉर्ज मी आयोजित करतो आजच्या पत्रकार परिषदेच औचित्य काय होत आजच्या पत्रकार परिषदेचं औचित्य हे होतं की या महिन्यात म्हणजे नोव्हेंबर दोन हजार हृदयरोग विभागाने पंच्याहत्तर हजार कॅथलॅबच्या केसेस पूर्ण केल्या हा एक माइल्ड स्टोन किंवा महिलाचा दगड होता त्या निमित्ताने आम्ही ही प्रेस कॉन्फरन्स घेतली सर याबाबत जनजागृतीसाठी काय सांगा हे केसेस या केसेस इतक्या प्रमाणात होणं हे एका दृष्टीने चांगली बातमी आहे पण दुसरं एका दृष्टीने ती वाईट बातमी सुद्धा आहे कारण याचा अर्थ एवढा आहे की हृदयरोगाचे केसेस वाढत आहेत तर फक्त मला एवढंच याच्यात सांग सांगता येईल दोन गोष्टी की एक तर हृदयरोग होऊ नये याकरता जीवनशैली ही या जीवन सगळ्यात महत्वाची आहे आणि ती सगळ्यात दुर्लक्षित आहे असं माझं मत आहे याचं कारण आज मी पाहाल तर आ, ज्याचं निदान झालेलं नाही असे ब्लड प्रेशरचे रुग्ण डायबिटीसचे रुग्ण ओबीज म्हणजे असणारे रुग्ण कोलेस्ट्रॉल वाढलेले रुग्ण इतके आपण बघतो की ज्याच्याकडे लक्ष दिलं जात नाही आणि ह्यामुळे मग एक वेळ अशी येते की हृदयरोग होतो म्हणजे काहीही आजार नस यापूर्वी नव्हता आणि मला पंचावन्नाव्या वर्षी मोठा अटॅक आला असे आम्ही रुग्ण खूप कॉमनली बघतो मी एवढंच म्हणेन की जीवनशैलीकडे लक्ष द्या आणि दुसरं जर काही त्रास झाला तर त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका वेळ तुम्ही तुमच्या डॉक्टर फुकट गेली असं समजा पण तुमच्या फिजिशियनला जाऊन भेटा किंवा कार्डिओलॉजिस्टला जाऊन भेटा आणि त्याचं हृदयरोगाचं प्रमाण वाढत का आम्ही आता जसं तुम्हाला सांगितलं की लहान मुलांमध्ये दोन प्रकारचे हृदयरोग दिसतात एक म्हणजे संधिवातामुळे होणारे होणार आहे की जे साधारणपणे आठ नऊ दहाच्या पुढे होतात या वयाच्या पुढे आणि काही जन्मजात असतात म्हणजे जन्मत असतात था ते फक्त लक्षात कधी कधी उशिरा येऊ शकत तर जे संधिवातामुळे होणारे जे जो, जे हृदयरोग आहेत त्याचं प्रमाण मात्र आता खूप कमी झालेलं आहे आणि त्याचं कारण हे मुख्यतः की अवेअरनेस न्यूट्रिशनल स्टेटस थोडं उंचावणं त्याच्यानंतर एकंदरीत स्वच्छता हायजीन वाढणं या सगळ्या गोष्टींमुळे ते गोष्टी कमी झालेल्या आहेत परंतु जन्म जहात जन्मतः जे हृदयरोग होतात त्याचं प्रमाण काही फार कमी झालं असं आपल्याला नाही म्हणतात हा सगळ्यात मोठा ग्रुप म्हणजे पन्नास ते पासष्ट हा या ग्रुपमध्ये सगळ्यात जास्ती दिसून येतो पण एक महत्वाचा मुद्दा हा आहे की आजकाल आम्ही अक्षरशः पंचवीस वीस म्हणजे पंचवीस ते पस्तीस या गटातले रुग्ण सुद्धा बरेच बघायला लागले ज्यांना पण त्याच्यामध्ये खूप वेळा जीवनशैली आणि मुख्य स्मोकिंग धूम्रपान हे त्याचं एक फार महत्वाचं कारण आपल्याकडे जायत सुविधा होती हा सुविधा आमच्या हृदयरोग विभागात म्हणजे ज्या स्टँडर्ड सुविधा ज्याला आपण म्हणतो की इंटरनॅशनल लेव्हलवर ज्या असतात त्या सगळ्या आहेत त्याच्यामध्ये मुख्य म्हणजे अद्ययावत कॅथलॅब त्याच म्हणजे इमेजिंग दुसरी गोष्ट रक्तनलिकांची आतून तपासणी करण्यासाठी की ज्याला आम्ही इंट्राव्हॅस्क्युलर इमेजिंग म्हणतो म्हणजे आम्ही ते सोनोग्राफी असते ती पण आम्ही ते रक्तवाहिन्यांच्या आतमध्ये कॅथर टाकून करतो म्हणजे मग ते आतून कशी येते आम्हाला कळत बाहेरनं कळत नाही अँजिओग्राफी ही फक्त बाहेरनं रक्तवाहिनी कशी येते कळत म्हणजे आतमध्ये ब्लॉक असण्याची त्या इमेजिंगची ज्या दोन्ही मॉडॅलिटीज आहेत त्याला ओसीटी आणि आयवस असं म्हणतात त्या दोन्ही आमच्याकडे आहेत आणि आमचं एकमेव सेंटर की ज्याच्यामध्ये दोन्ही गोष्टी उपलब्ध आहेत प्रक्रिया आहे याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आपण किती स्टेंट लावतो त्याच्यानंतर म्हणजे असं धरून चाललं की अगदी सर्वसाधारण एनजीओप्ला एव्हरेज आणि तुम्ही सर्वोत्तम स्टेंट वापरला कारण स्टेंट मध्ये सुद्धा टाईप्स आहेत तर साधारणपणे हा खर्च सा एक सत्तर ते दोन लाखापर्यंत येतो पण हे जर काही कॉम्प्लेक्स म्हणजे काही कॉम्प्लेक्स डिसीज असेल किंवा काही गुंतागुंतीच्या एनजीओप्ला असतील कधी कधी त्याला बलून पंप वापरावा लागतो कधी कधी काही वेगळे टेक्निक्स वापरावं लागतं कधी कधी कॅल्शियम असतं ते ड्रिल करावं लागतं कधी कधी कटिंग बलून नावाचा प्रकार असतो तो वापरावा लागतो तस तसं जर वापरलं तर हा खर्च लाख दीड लाख रुपयांनी वाढवू शकतो हो। एव्हरेज खर्च पण मी तुम्हाला जसं सांगितलं